SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 23 वर्षीय युवकाची गळफास घेत आत्महत्या. अवघ्या 6 महिन्याची मुलगी तरीही घेतला टोकाचा निर्णय. परिसरात हळहळ. सविस्तर वृत्त असे. रोहित अशोक साळवे, वय वर्ष 23, राहणार ड्रीम शेल्टर, म्हाडा कॉलनी परिसरातील एका 23 वर्षीय युवकाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना काल दिनांक 2 डिसेंबर रोजी रात्री 8:30 वाजल्या सुमारास समोर आली आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास सुरू आहे. घराच्या छताच्या हुकाला ओढणीने गळफास घेत आत्महत्या केल्याचे वृत्त समोर आले आहे. रोहितच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि एक 6 महिन्याची चिमुकली असल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.